नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पुणे कोंढवा ,येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयात उत्कर्ष सोसायटीजवळ लहान मोठ्या गणपती विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली. यामध्ये 24 कृत्रिम हौदांची व्यवस्था व निर्माल्यासाठी पण वेगळी सोय शासनातर्फे करण्यात आली. त्यामुळे प्रशासनाने सर्व भक्तजनांनी आपल्या गणपती मूर्तीचं विसर्जन या हौदात करावं असं आवाहन केलं. 11 दिवस गणपती बाप्पांच्या सानिध्यात राहिल्यानंतर भक्तजन भावूक होऊन बाप्पांचं विसर्जन करीत आहेत. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
नमस्कार प्रशांत भाई.
नमस्कार. जो घाट बघताय आपण, हा पेशवे तलाव विसर्जन घाट उत्कर्ष सोसायटी कोंढवा क्षेत्रीय कार्यालयाकडून येथे गणपती विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपल्याकडे एक बांधलेला हौद आहे, 24 लोखंडी टाक्या आहेत. आपण बघू शकता शाडू मातीसाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आपण आणि निर्माल्यासाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. सातव्या दिवशी याच ठिकाणी जवळजवळ 1400 ते 1450 गणपती विसर्जन झाले असून 900 किलो निर्माल्य आम्हाला वेगळं केले आपण. आणि आज सकाळपासून 1200 गणपती इथे विसर्जन करण्यात आलेले आहेत व जवळजवळ 1000 किलो निर्माल्य आतापर्यंत गोळा केलेले आहे. अशा प्रकारे इथे सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. संध्याकाळच्या वेळेला आपल्याला लाईट व्यवस्था पण इथे संपूर्ण बघण्यात येते, माईक व्यवस्था आहे, स्टेज आहे, संपूर्ण व्यवस्थित आपली सर्व व्यवस्था केलेली आहे.
आत्ता घरगुती गणपतीचे विसर्जन चालू झालेलं आहे आणि मोठ्या गणपतीचे जे विसर्जन आहे ते किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असतं इकडं?
घरगुती संध्याकाळी 5-6 वाजल्यानंतर न मंडळाचे गणपती चालू होतील. सकाळपासूनच घरगुती गणपतीचं विसर्जन चालू झालेलं आहे.
इथं महानगरपालिकेतर्फे सुरक्षा व्यवस्था काय काय नियोजन करण्यात आलेलं आहे?
सुरक्षा आपले सफाई कर्मचारी ठेवण्यात आलेले आहेत यावेळी साफसफाई करण्यासाठी. सुरक्षा विभागाकडनं सुरक्षा रक्षक आहेत व महाराष्ट्र शासनाकडनं पोलिसांची पण यावेळी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
आणि सातव्या दिवशी जे काय आपण म्हणतो बाप्पा विसर्जन करतात गौरीच्या नंतर, त्या दिवशी किती काय विसर्जन झालेलं काय
त्या दिवशी 1400 गणपतींचं विसर्जन झालेलं आहे.
आणि त्या निर्माल्य किती?
त्यात जवळजवळ 900 किलो निर्माल्य निघालो
900 किलो. आणि आजही आता मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे.
येण्याची. हो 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 आज खूप मोठ्या प्रमाणात, आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात जवळजवळ 8 ते 9 हजार गणपतींचं विसर्जन होण्याची शक्यता वाटते या ठिकाणी.
लोकसंदेशसाठी पारस, पुणे.